आई मी लट्ट झाली काय? पाय बरं, ड्रेस मध्ये लय फिट फिट वाटून राहिला. पहिले मला हा ड्रेस ढिला होत होता लग्नाच्या पहिले, आणि आज घालून पाहिला तर फिट वाटून राहिला मला ड्रेस. लट्ट झाली काय आई मी?
हो हो धारा, लठ्ठ झाली ना तू, लठ्ठ झाली. तुझे वजन वाढलं ना आता, आता मस्त झाला ह्या ड्रेस. नाही तर पहिले लग्नाच्या पहिले म्हटलं अंगातच घुमत होता.
हो नाही, ढिला ढिला होय पहिले मला ह्या ड्रेस ढिला होते म्हणून मी काही घालत नाही होती, जत्ता तसाच राहिला तो ड्रेस. आणि आज घालून पाहिला लय दिवसाबाद दिसला मले तर तर चांगला झाला पण आता मस्त.
हो चांगला दिसून राहिला ना ड्रेस तुझ्या अंगावर, आता मस्त दिसून राहिला बा.
अ, नाही माय बाकीचे ड्रेस कुठे आहे म्हटलं, पाच सहा होते ना, नवीनचे नवीनच होते, कुठे ठेवले म्हटलं, दिसून नाही राहिले. कपाटात पाहून राहिले, पूर्ण कपाट हुसकलं मी ना, मला एकही ड्रेस नाही दिसला. हा कुठे आहे म्हटलं, गाठोडीत की बांधून ठेवले काय वाकरी शिवाले?
नाही व गाठोडीत कायले बांधून ठेवले, तुझी मावशी आली होती पाहूनपणा तर तिले दिसले तुझे कपडे, तर घेऊन जातो म्हणे, नवीनचे नवीन कपडे आहेत घालन म्हणे माई पोरगी, म्हणून घेऊन गेली ते. फिटिंग विटिंग करून देईन म्हणे ड्रेस, तर तिले होऊन जाईन म्हणे घालाले, त्याच्यानं नेले तिनं.
अमाय बाई, आई किती महागाचे ड्रेस होते ते आणि एवढे चांगले देऊन दिले काय व. आता मी काय घालन मग घरी आल्यावर?
अं नेऊ दे ना आता, नेले तर तुले झाले असते काय आता, ह्याच तर ड्रेस तुले फिट फिट होऊन राहिला. हा आणि ते ड्रेस झाले असते काय म्हटलं, का शिलाई उकलू उकलू घातले असते काय तुला कपडे? नेऊ दे, घेऊन गेली तर.
काय व माई एवढे चांगले कपडे चालले गेले. काय व आई देऊन दिले तू ना कपडे, मस्त मले घालाले होत होते. आता इथं आल्यावर मी कपडे घालतो माहित तर आहे तुले, काले दिले?
अमाय नेतो म्हणे तर काय म्हणू मग, नको नेऊ नको नेऊ अशी म्हणू काय? हा ते म्हणे आता धारा थोडी घालन म्हणे, धाराचं लग्न झालं तर ते तर साड्यात घालत असन म्हणे, तर घेऊन जातो म्हणे कपडे, थोडीशी म्हणे शिलाई विलाई मारून देईन म्हणे तर होऊन जाते म्हणे माया पोरीले कपडे, अशी म्हणत होती ते. मी म्हटलं घेऊन जाय बा, घेऊन जाय म्हटलं, आता मी तर काही धाराचे ड्रेस नाही घालत म्हटलं, धारा येते तेव्हा घालते म्हणून, आणि जच्चे तसे ठेवून देतो म्हणून मग ते गेल्यावर.
आई पण एक दोन तर ड्रेस ठेवते, हा सगळेच सगळे देऊन दिले तू ना, एकही नाही ठेवला, फक्त ह्या राहिला, काय माहित कसा काय राहिला तर.
अं ह्या ड्रेस काय राहून गेला, दबला दुबला असन तर.
हा काय अन काय बनवता आई आता?
आता काय वरण बनवतो म्हटलं, भात भेंडीची भाजी आणि पोळ्या बनवतो.
हा काय अन चिकन म्हणत होती ना तू आज, तर चिकन नाही बनवत काय म्हटलं?
बनवू ना व, बनवू ना, संध्याकाळी बनवू म्हटलं, संध्याकाळी मस्त भाकरी बनवन बाहेर चुलीवर आणि भाजी बनवू.
हा काय संध्याकाळी आहे काय, मला वाटलं सकाळून आहे.
नाही नाही सकाळून नाही आहे, सकाळून हे आपलं वरण भात भाजी पोळी, संध्याकाळी मस्त बाहेर चूल मांडन, चुलीवर भाकरी टाकन आणि भाजी ना भात, संध्याकाळचं जेवण चांगलं वाटते, मस्त आरामात जेवण खावण करणं.
बरं बरं ठीक आहे ना.
अशा ये धारा लेकरायला एकटं टाकून देते आणि तिकडे जाऊन बसते. आता तो सोफ्यावर चढून राहिला, नाही त्याचा पाय गी घसरण तर पडन तो. हा त्याच्या डोक्याला नाही लागणार काही, काही समजतच नाही इले, नाव तिले धाकच नाही कायचा. धारा अ धारा,
अम्मा आले काय गड्या हे? काय झालं हो? काय म्हणता? पाणी गिनी पाहिजे काय पेवाले?
काय म्हणता वाले, काय करून राहिली म्हटलं तू घरात? हा काय करून राहिली? इतरनच चालू आहे काय कालपासून? हा इतरूनच राहिली काय म्हटलं? लेकरा गिकरावर लक्ष नाही द्या लागत काय?
अम्माय पाहूनच तर राहिली हो त्याले, पाहूनच तर राहिली मी. हा पाहत नाही काय म्हटलं, पाय नसतं चालू आहे. काहून काय झालं?
काय झालं म्हणतं, डोळ्यानं पाहून राहिलो ना मी. हा तो सोप्यावर चढून राहिला, वर चढूनही बसला तरी तुझे लक्ष नाही. हा अन म्हणतं मी पाहून राहिली, मी पाहून राहिली. हा कशी पाहून राहिली म्हटलं तू? तिकडे जाऊन बसतं तर तिथून दिसते काय म्हटलं तुले? हा घरातून दिसून राहिलं काय तुले हे काय करून राहिले काय नाही? ह्या इकडे काळी खेळून राहिला, हा त्याले काळी वाडी लागली, त्याच्या डोळ्याला लागन, डोक्याला लागन, हाताला लागन, पायाला लागन, नाव तुले धाकच नाही.
अं तर लागलं काय त्याले? खेळूनच राहिला न तो तर काय खेळणार बी नाही काय?
असं म्हणजे काय तू लागाची वाट पाहून राहिली काय? जेव्हा त्याला लागन तेव्हा तू पकडशील काय म्हटलं? आ दिसून राहिला ना डोळ्यानं तो काळी खेळून राहिला, तो काळी उचलून नाही ठेवतायत काय म्हटलं बाजूले? हा ते काय खेळाची वस्तू आहे काय? खेळाले देतं त्याले? हा तुम्ही खेळा, पडा, झडा, लागो तुम्हाला काही हो, मी मस्त गोष्टी करतो घरात जाऊन बसून.
नाही ना व, गोष्टी कायले करून राहिली मी, कामच करून राहिली, स्वयंपाक बनवून राहिली ना मी.
हो दिसून राहिलं ना मले कालपासून किती धाऊ धाऊ कामं करून राहिली तर. हा इतरून राहिली तू कालपासून, हे घालू का ते घालू, काय करू न काय नाही. हा इतरनं चालू आहे म्हटलं, इतरनं कामं तर कमी पण इतरनं जास्त चालू आहे. कमी करणं हे इतरनं, थोडंसं लक्ष दे म्हटलं लेकराईवर. हा याच्यासाठी आली काय म्हटलं तू पाहूनपणा इतरासाठी?
पाय बा तुमचं न असंच राहते, तुम्ही चिडचिड नका करत जाऊ काय. आता बाहेरून आले, मस्त शांततेनं बसा, मस्त थंड थंड पाणी प्या आणि आराम करा. तुम्ही ओरडू नका म्हटलं, बाहेरून आल्याबरोबर गरम होऊन राहिले.
गरम व्हायची गोष्ट नाही धारा, समजायला पाहिजे ना. आ कोणाच्या भरोशावर ठेवले तू न लेकरं इकडे सांग? त्याले लागन काही तर मी तुलेच बोलन सांगतो, काही कमी जास्त झालं ना तर जिम्मेदार तूच राहशील, पहिलेच सांगून ठेवतो मी. आई तुले काय म्हणते, जातं बाई तर बरोबर लक्ष ठेवत जाय, बरोबर त्याले वेळेवर चारून देत जाय, वेळेवर पाणी पाजत जाय, हा वेळेवर झोपून देजो, रडवजो नको. हा सांगून ठेवलं ना आईनं येवाच्या पहिले, सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या ना, तरी तू अशी वागून राहिली.
नाही ना व, पाहूनच राहिली ना मी, पाहूनच राहिली ना. आता थोडीशी गेली मी घरात पाणी प्याले.
हो काय मग आणि तू कामं करत होती आणि आता काय म्हणतं मी पाणी प्यायला गेली. हा म्हणजे खोटीच बोलून राहिली ना तू, खोटीच बोलून राहिली. हा लक्ष ठेव म्हटलं यायच्यावर.
आता मामीजी आणि मामाजीच्या समोर बोलणं चांगलं नाही वाटत, नाही तर काय म्हणन पाय बा मायापुरीले जवळ बुवा बोलतच राहते म्हणून. आ बदनाम तर मीच होईन ना, चांगल्यासाठी बोलतो पण वाईट मीच पडन ना, त्याच्यासाठी म्हटलं तू पाय लेकरायले, नाही तर मग तू कामं कर आणि आईले पाहिलं मामीजीले. आ पाहत नाही काय म्हटलं मामीजी, नसन पाहणं होत तर मला सांग, आ मी पाहतो, माहीत आहे ना. थोडासा मी गेलो घराच्या बाहेर का तू जाऊन बसतो ना गोष्टीत लागतं. हा आणि हे लेकर इकडे खेळत राहते, चढणं उतरणं लागलं सवरलं काही समजतच नाही.
अहो पाहतो ना पाहतो, बसा तुम्ही. चहा गी मांडू काय तुमच्यासाठी?
गोष्टी नको बदलत जाऊ काय, मी बोलून राहिलो ना सांगून राहिलो ना चांगल्यासाठी, तू गोष्टी काऊन बदलवतं? हा गोष्टी नको बदलवू म्हटलं.
बरं ठीक आहे ना, नाही बदलत मी गोष्टी. झाली ना एक वेळा चूक झाली, डबल नाही होणार, पाहतो मी यायले.
आणि मी काय म्हणतो दादा, उद्या आपल्याला गावाला जायचं आहे तर करजो म्हटलं तयारी. हा नाही तर थांबशील इथंच, तुले काही इथं जास्त दिवस ठेवणं नाही परवडत. आठ दिवस जरी ठेवलं तुले तर आठ दिवसात तर तू यायले फोडफाड करून ठेवशील.
अम्माय फोडफाड करून ठेवशील म्हणजे ते का गावात चालले काय म्हटलं खेळाले? हा फुटपाट होईन, घरातच खेळून राहिले ना ते, घरातल्या घरात, बाहेर थोडी जाऊन राहिले.
बाहेर नाही जात, घरातच खेळून राहिले तरी तू लक्ष देतं काय? हा आणि मोठे होईन तर काय माहीत चालायला लागन तेव्हा जाता काय तुम्ही गल्लीत जा खेळा काही करा, अशीच करशील काय मग तू जेव्हा हे चालायला लागन तेव्हा? माहीत आहे ना आता लेकरं उभे होणं शिकून राहिले म्हणून. हा आता वर चढता येते, बसता येते, हा धरू धरू चालते, हातगीत घसरला नाही तोल सांभाळणं झालं तर पडणार नाही काय, समजत नाही काय तुले?
हो ना म्हटलं ना मी, एक वेळा चूक झाली, आता पाहतो ना मी त्याले, पाहतो म्हटलं. जाऊ द्या ना हो, सोडा ना. आ एक दोन दिवसासाठी या तर तुम्ही बी कटकट कटकट लावता माया मांग. सोडा, मस्त सरबत बनवतो मी तुमच्यासाठी आणि आणतो म्हटलं.
बरं ठीक आहे, आता मी काही बोलत नाही मामी न मामाजीच्या समोर, पण याच्या पुढं मले असं दिसलं नाही पाहिजे म्हटलं, ठीक आहे?
ठीक आहे ठीक आहे, आणू आता सरबत बनवून.
बरं जाय घेऊन ये.
अन मी हे म्हणत होते, लावला काय म्हटलं आईले फोन? आ काय म्हणते आई, भेटला म्हणते बाया का भेटायच्या आहे?
लावतो ना मी आता, लावतो म्हटलं थोड्या वेळानं आणि सांगतो मग.
बरं बरं, अं, पाहिजा मग आता यायले, आणतो मी सरबत बनवून.
हो हो पाहतो मी, मी नाही आहे म्हटलं तू यावानी गैर जिम्मेदार. हा मी थोडासाही त्याला लागू नाही देत आणि पडू नाही देत.
हट्ट माय, याच्या संग तर जास्त बोलाच नाही लागत.
कुठं निघाल्या म्हटलं वहिनीकडे? कुठं नाही हो सरिता, बायाच पाहून राहिली म्हटलं मी, बायाच नाही भेटून राहिल्या बटे. कोणी कुठं जाते कोणी कुठं जाते, खालीच नाही आहे बाया. हा काय बाया पाहणं चालू आहे नाही आता? कायच्यासाठी म्हटलं, कोणतं काम आहे आता वावरात? अहो आता कामं नाही आहे काय, आता फणं वेचून टाकतो म्हटलं तर बाया पाहून राहिले मी. चार पाच जणी भेटल्या असत्या तरी झालं असतं, पण एकही नाही भेटली मले बाई. तर म्हटलं तू खाली आहे काय? हा तू खाली असन तर चालतो म्हटलं, आपण दोघी जणी जेवढं होईन तेवढं वेचून टाकू. हो मी आहे बा खाली, मी तर येईनच वहिनी, पण म्हटलं आपण दोघी जणी किती दिवस फणं वेचू म्हटलं, पंधरा दिवस लागन काय आपल्या दोघीले?
नाही व, पंधरा दिवस काय फणस वेचत बसू काय? पंधरा दिवस घे नाही लागत. गीताच्या घरी गेली होती मी, तर ते म्हणे येईन म्हणे रेखाबाई मी, तर दोन एक दिवस थांबून जा म्हणे तुम्ही, परवापासून येतो म्हणे मी, आता माझ्या वावरात काम आहे म्हणे, त्याच्यानं म्हणे थांबून जा अशी म्हणत होती ते. तर मी म्हटलं तिची काय वाट पाहतं, ते येईन परवापासून, हा आपण दोघी जणी चाललो जाऊ. असं म्हणजे परवापासून येणार आहे ना? हो हो, परवापासून ते येते आणि तिकडे सीमा आहे तर तिलाही सांगितलं तर ते येतो म्हणे परवापासून, ते बी तिच्या स्वारात जाऊन राहिली गीताच्या. हा हो काय होऊन जातो ना मग आपण चौघी जणी, होऊन जाते मग चार पाच दिवसात. नाही तर काय मग, तर करतो म्हटलं मग उद्या तयारी, चाललो जाऊ आपण, आ दहा एक वाजता निघून जाऊ. बरं ठीक आहे ना, येईन मग. हो हो चाल बापा घरी जातो, लय वेळ तिकडे गावातच घुमून राहिली मी, एकही बाई नाही भेटली. आता घरी जातो ना कामं गिमं करतो. अमाय काहून तुमची सून आहे ना कामं करायला? घरी नाही आहे ना व, माई सून पाहून पण गेली, कालच गेली ते. हा काय एकटीच गेली का दोघे जण गेले? नाही व एकटी नाही गेली, दोघे जण गेले ना. हा आता दोन दोन लेकरं राहते, सामान सुमान राहते, आणि कशी काय जाईन ती एकटी, म्हणून दोघालाही जास लागते. तो नाही जात तर मले जा लागते मग, असं आहे. हो हो नाही जमत ना वहिनी, दोन दोन लेकरं असल्यावर चढणं उतरणं गाडीतून नाही काय, मग आहे बॅग आहे, सामान सुमान आहे, कशी कशी घेऊन जाईन ते. नाही तर काय मग, आता जोपर्यंत तिचे लेकरं मोठे नाही होत तोपर्यंत तर दोघं जण जास लागन. हो हो चालते, झाल्यावर टेन्शन नाही मग, जाते मग ते धाराच्या मागं मागं बरोबर. नाही तर काय मग, चल मग येतो. हो हो. हॅलो, हा बबन, फोन केला होता काय?
हो आहे, फोन लावला होता ना, दोन एक वेळा लावून पाहिला, फोनच नाही उचलला तुनं. काहून कुठं गेली होती?
काही नाही रे, बायाच पाहत होती म्हटलं मी.
हा काय, तर तेच विचारासाठी फोन लावला होता म्हटलं आई. भेटल्या काय मग बाया?
नाही ना रे, भेटल्यास तर नाही, सकाळपासून घुमूनच राहिली मी, माय कामही व्हायचे आहे, एकही बाई नाही भेटली मले. मग म्हटलं सरिताच्या घरी जाऊन पाहतो तर सरिता आहे आणि मी आहे दोघी जणी. तिले म्हटलं चाल आता आपण दोघीच जणी जाऊ म्हटलं, दोन एक दिवस जेवढं होईन तेवढं वेचून टाकू म्हटलं, मग परवाच्या दिवशीपासून येईन म्हणते गीता.
हा काय मग दोघीच जणी आहे नाही?
हो रे दोघीच जणी आहे ना, मग काय करू? आ बायाची वाट पाहत बसन तर मग ते काम तसंच राहते ना, त्याच्यानं म्हटलं जाऊ दे, दोघी जणी चाललो जाईन दोन दिवस, मग परवाच्या दिवशीपासून येते त्या दोघी जणी. गीता आहे आणि तिकडे सीमा येतो म्हणे, दोघीले घेऊन जा लागन, होऊन जाते मग चार पाच दिवसात.
हो नाही तर काय मग आई, चालले जा दोघीच जणी, येतो मग आम्ही उद्या.
अन थांबत असन तर थांब ना, आता जास्त काही बाया आहे नाही, आता ती आहे एकटी. हा एकटी बाई असल्यावर टेन्शन नाही राहत ना, थांबाच असन तर थांबा तुम्ही, येचा आरामात.
काय थांबू आहे तिकडे म्हटलं, माय कामं पडून राहिले, माया रोज पडून राहिला, येऊन जातो मी उद्या.
अन धाराले आणशीन काय मग, क तिथंच ठेवतं तिले?
घेऊन येतो ना तिले, इथं कायले ठेवू? हा इथं कोणते काम आहे म्हटलं. आता तू वावरात जाशील तर तिकडे कामं गिमं करायला नाही पाहिजे काय घरी? हा आता तू घरचे कामं करशील, वावरातले कामं करशील तर थकशील नाही काय म्हटलं. घेऊन येतो ना मी तिले, संगच येतो आम्ही उद्या सकाळी निघतो इथून.
हं, मी म्हटलं ते थांबत असन तर थांबू दे, येईन परवाच्या दिवशी.
नाही नाही घेऊन येतो ना तिले संगस, मग आणखी दहा वेळा नेणं आणणं नेणं आणणं कोण करन. उद्या मी येईन, मग अजून तिले परवाच्या दिवशी या लागन मले तिले घेवाले. अं, त्याच्यानं म्हटलं उद्या घेऊनच येतो ना तिले संग.
बरं बरं पाय मग तुझ्या हिशोबानं आणि या मग उद्या.
हो हो ठीक आहे मग आई, ठेव फोन.
हो हो ठेव मग फोन, मी कामं करतो आता, माई कामं व्हायचेच आहे, सकाळपासून बायाच पाहून राहिली मी बी.
हा काय नाश्ता गिश्ता केला होता?
केला ना नाश्ता गिश्ता केला, स्वयंपाक गी व्हायचा आहे आता, स्वयंपाक गी बनवतो.
अन बाबा बाबा वावरात गेले का घरीच आहे?
हाय ना घरीच आहे. मी म्हटलं जेवण खाऊन करून चालले जा जा, मग आणखी वावरात जाईन अजून घरी येईन, त्याच्यानं म्हटलं थांबून जा, जेवण खाऊन करून जा म्हटलं आरामात.
हा काय बरं कर मग आई कामं.
हो हो ठीक आहे, आणि याच्यावर लक्ष ठेवजो म्हटलं तू या पोरावर.
हो आई ठेवतो ना.
ठीक आहे मग.
हो हो. धारा अ धारा,
अं, काय झालं हो? भूक लागली काय म्हटलं तुम्हाला? थांबा ना पाच मिनिट, आणतो ना मी ताट वाढून. स्वयंपाक झाला म्हटलं, आता ताटच वाढून राहिली होती मी.
भूक नाही लागली मले. मी हे म्हटलं उद्या जा लागते म्हटलं आपल्याला गावाले. आईचा फोन आला होता तर म्हणे उद्या बाया आहे म्हणे वावरात.
हा काय भेटल्या बाया आईले? आई तर म्हणे बाया भेटून नाही राहिल्या म्हणे, दोन तीन दिवसापासून घुमून राहिली तर आज अं, भेटूनही गेल्या.
नाही नाही बाया गिया नाही भेटल्या, फक्त सरिता वहिनीच आहे एकटी. उद्यापासून जाऊन राहिल्या वावरात पण बेचाले, परवाच्या दिवशीपासून येईन म्हणे अजून दोघी तिघी जणी. तर त्याच्यानं म्हटलं उद्या करजो मग तयारी, चाललो जाऊ आपण सकाळून जेवण खाऊन करून.
बरं बरं ठीक आहे ना, करतो मग.
हो तर सांगून देतो म्हटलं मामीजीले उद्या जाऊन राहिलो म्हणून.
ठीक आहे ना, ठीक आहे. आज अं, संध्याकाळी मस्त चिकन विकन बनवतो म्हणे, चिकन भाकरी मस्त जेवण खावण करू आणि उद्या चाललो जाऊ मग.
हो हो.
अं, वाढू काय म्हटलं मग ताट, क- थोड्या वेळानं जेवण करा.
थांबून जाय ना, मामाजीले येऊ दे मग संगत जेवण करन.
अहो म्हटलं बाबाली याले टाईम आहे, किती वाजता येते ना काय नाही, हा उशीर होऊ शकते त्याले वावरातून याले, तुम्ही करून घ्या, ते काय आरामात येईन आणि करन मग जेवण.
राहू दे ना आता, भूक नाही आहे म्हटलं, नाश्ता वाश्ता केला सकाळी तर येऊ दे मामाजीले येऊ दे मग संगत जेवण करन.
बरं ठीक आहे, तुमची इच्छा. बरं पाहतो मग मी लेकरायले, नाही तर मग अजून म्हणान पाहत नाही तू, पाहत नाही तू, तिकडे खेळून राहिले ते दोघे जण.
बरं बरं पाय मग त्याइले.
हो.